हाय, नमस्ते. मी आपली सर्वांची आवडती मिसेस मानसी परेश देशमुख आपलं Manasi's Cooking Stories मध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आहे शुक्रवार. तर शुक्रवार असल्यामुळे ऑफकोर्स आपल्याकडे आज असणार आहे फिश. तर मला आमच्या संगीता मावशीने छानपैकी सौंदाळं दिलेत. तर मी आता ती सौंदाळं कशी करणार आहे, पहिले मी डेंटिस्टकडे जाऊन येणार आणि मग आल्यावर तुम्हाला फिश कसं साफ करायचं, त्यानंतर त्याचं वाटण काय, आज कोणत्या पद्धतीने करूया ते पण अजून विचार करायचा आहे मला. तर आता फक्त फिश आलं आहे, ते अजून क्लिनिंग, त्याचं वाटण आणि सर्व व्हायचं आहे. तर तत्पूर्वी आपण काय करूया की जी माझी भाची आहे ती डेंटिस्ट आहे, तिचं नाव आहे दिलेशा भगत, पण आम्ही तिला लाडाने लहानपणापासून स्वीटी म्हणतो. तर मी तुम्हाला तिचं क्लिनिकही दाखवेन आणि अतिशय गुणी मुलगी आहे, अतिशय गुणी डॉक्टर आहे. तर बरेच लांब लांबनं तिच्याकडे लोकं येतात. सगळं आजकाल म्हणजे कॉस्मेटिकचा जमाना असल्यामुळे तिची जरा अशी टेक्निक छान आहे, नवीन प्रकारचं सगळं. तर मलाही काहीतरी करावं असं वाटतंय, म्हणून मी आज तिच्याकडे चालली आहे. आणि आता मी तिची पण ओळख करून देईन तुम्हाला, तिचं क्लिनिक कुठे आहे ती तुम्हाला स्वतःच्याच तोंडाने सगळं सांगेल, ती काय करते वगैरे ते. तर चला तर मग आपण जाऊया स्वीटीकडे. चला आपण आलोय खाली. गणपती बाप्पा मोरया. अरे बापरे, इथे तर सगळं खोदून ठेवलं आहे. कशी बशी आता मी ही गाडी काढणार आहे. तर आता गाडी मी ही इथे घेऊन कशी तरी निघाले. आता फायनली आपण स्वीटीच्या डेंटल क्लिनिकला पोचवूया. तर हे आहे दिलेशाज डेंटल क्लिनिक. ही आमची स्वीटी.
हाय.
स्वीटी, थोडीशी माहिती दे आता, आपलं कुठे क्लिनिक आहे काय?
आपलं क्लिनिक मानपाडा रोडला आहे, अयोध्या नगरीच्या बाजूला, SBI बँकेच्या समोर. आधीची जी विजया बँक होती ती आता SBI bank आहे, त्याच्या समोर बरोबर.
अच्छा, आणि तुझं किती वर्षाचा एक्सपिरियन्स आहे ते पण सांग.
आता माझं 8 इयर्स प्लसचा एक्सपिरियन्स आहे आणि प्रायव्हेट प्रॅक्टिस ऑलमोस्ट माझं 7 इयर्सपासून म्हणजे चालूच आहे.
हां, आणि ओके, ठीक आहे. तर आता माझी ट्रीटमेंट तुला आज चालू करायची आहे. <laughs> ठीक आहे. तर हा असा या डॉक्टरचा आपल्या सेटअप आहे सगळा.
बघू शकता, ही अतिशय देवभक्तसुद्धा आहे. म्हणजे डॉक्टर असली तरी ती देवाचंही तितक्याच अगदी आवडीने सगळं करत असते. तर आता मी घरी पोचले आणि इथे आपलं मेन कार्यक्रम चालू. हा आहे, हे सौंदाळे आहेत, सॉरी. तर आमच्या संगीता मावशीने दिलेले सौंदाळे 300 रुपयाला ऑलमोस्ट 13 पीसेस आलेत. तर हे कसे क्लिनिंग करायचे ते मी तुम्हाला दाखवते. आतलं पोटातला सगळा कचरा काढून घ्यायचा, खवलं काढून घ्यायची, अगदी काळं वगैरे सगळं काढून स्वच्छ धुवून घ्यायचे. अतिशय टेस्टी फिश आहे हे, स्वस्त आणि मस्त. खरं सांगायचं तर अगदी मला तर पापलेटनंतर कोणती फिश आवडत असेल तर सौंदाळं. हे पहा, असे याचे सगळे कल्ले मी हातानेच सगळं क्लीन केलं, कारण ते छोटे असल्यामुळे सगळं इझिली निघत होतं. सगळं असं व्यवस्थित काढून घ्यायचं. तर मी आता अशा प्रकारे सगळी फिश क्लीन करून घेणार आहे. अगदी व्यवस्थित साफ केल्यानंतर छान चांदीसारखी चमकते ही. बघा, अगदी व्यवस्थित झालेली आहे साफ. कुठेही खवलं नाही आहे, काही कल्ले नाही आहेत, काही नाही आहे. सौंदाळे आणतानाच डोकी कापून आणायची, अशी कापून आणायची, म्हणजे मग ती व्यवस्थित केली जाते. ही मी आता तुम्हाला थोडं फास्ट फॉरवर्ड करूनच दाखवलं आहे, पण आता तुम्हाला आयडिया आली असेल की कशी फिश साफ करायची.
हे पहा, मी मुद्दाम तुम्हाला ओपन करून दाखवलं की त्यातलं सगळं मी क्लिनिंग करून घेतलं आहे. अशी ही माझी सगळी फिश क्लीन करून झालेली आहे. आता नेक्स्ट पार्टकडे वळूया, ते म्हणजे वाटण. तर इकडे मी चिंचेमध्ये पाणी घालून घेते गरम आणि इथे 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि त्याच्यात पाणी घालून एक सलरी तयार करून घेतले. सगळ्या गाठी मोडून घ्यायच्या आणि अशी छान तयार करायची पेस्ट. चिंच पण मी सगळी अशी मोडून घेते, म्हणजे लवकर गरम गरम पाणी घातल्यामुळे असंही लवकर ती मुरणार आहे चांगली. इथे हे आपले 4 सौंदाळे मी कापून त्याचे 8 पार्ट करून घेतलेत. आणि आता हे वाटण, भरपूर कोथिंबीर घ्यायची आहे. कांदा खरं तर घालत नाहीत या वाटणात, पण मी एक छोटा कांदा घेतला आहे. लसूण जरा भरपूर घ्यायचं आहे, 1 टोमॅटो आणि 2-3 मिरच्या, थोडंसं आलं. हे सगळं पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे आपल्याला. आता तेलावर हे सगळं वाटण व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे, अगदी तेल सुटेपर्यंत. मच्छी धुतानाच मला विचार आला की आज आपण या टाईपचं करूया. माझ्या शेजारी एक जुन्या डोंबिवलीत मी राहत असताना अलिबागचे होते ते, त्यांची मला कास्ट नाही माहिती, बहुतेक कोळी होते ते. तर ते म्हणे की आमच्याकडे हळदीला असं कालवण बनवतात. तर मी त्यांच्याच पद्धतीचं करते, मला कधीतरी हे असं कालवण आवडतं. आता बघा, हळद घालून घेतले, थोडंसं काश्मीरी लाल मिर्च पावडर घातली आणि हा कोळी मसाला घातला आहे. हे सगळं छान पुन्हा परतवून घ्यायचं आहे. थोडं हिंग पण घातलं आहे आणि आता व्यवस्थित असं हे परतून घ्यायचं आहे. सतत ढवळत राहायचं, नाही तर खाली मसाला लागून जाईल. आता यामध्ये हे चिंचेचं पाणी घालून घ्यायचं आहे आणि त्यातच ही जी आपण पेस्ट तयार केली आहे तांदळाच्या पिठाची ती घालून व्यवस्थित सगळं ढवळून घ्यायचं. एकसारखं झालं की मग वरनं अजून यात गरम पाणी घालायचं, म्हणजे मग छान तरी सुटते त्याला.
हे सगळं मी वाटणाचं पाणी घालून घेतलं आहे. बघा रंग कसा चेंज झाला लगेचच. थोडं पातळसर करायचं, कारण ह्याच्यात तांदळाची पिठी लावल्यामुळे थोडं दाटसरपणा येतो. आता उकळल्यानंतर यामध्ये सगळे फिशचे तुकडे घालून घ्यायचे. शक्यतो फिश अशी घालावी की जी गळणार नाही कालवणामध्ये, आणि फिश लगेच शिजते, त्यामुळे खूप उकळवायचं नाही, आधी ग्रेव्हीच उकळवून घ्यायची. मग अगदी 3-4 मिनटं उकळी काढली की आपलं फिश छान शिजतंय. छान दिसतंय की नाही कालवण? आता याला चांगली उकळी आल्यावर भरपूर अशी पुन्हा कोथिंबीर घालायची. बघा भूक लागली की नाही? चला तर मग पटापट फोन उचला, लाईक शेअर सबस्क्राईब करा. अशाच भरपूर तुम्हाला रेसिपीज दाखवायच्या आहेत ज्या सोप्या आहेत, पटकन होतील. तर आजचं हे कालवण कसं वाटलं ते नक्की सांगा. आता मी एक साईडला इंद्रायणी भात करायला ठेवला आहे, तर कालवण आणि भात गरम गरम खाणार आहे. तुम्ही येताय का जेवायला? छान दिसतंय की नाही? हे पहा, मी आता गरम गरम भात वाढून घेतलाय. किती टेम्पटिंग दिसतंय बघा. खरंच हे चविष्टच बनतं, खूप छान आणि पटकन होणारं कालवण आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि शक्यतो इंद्रायणीबरोबर म्हणजे इंद्रायणी भाताबरोबर खाऊन बघा, खूप टेस्टी लागतो. वाव, एक नंबर झाला, एक नंबर. चला तर मग भेटूया पुन्हा. तर कशी वाटली तुम्हाला फिश? आवडली का? नक्की कळवा. लाईक शेअर सबस्क्राईब करा.
बरं, आणि मी जी माझ्या भाचीची माहिती सांगितली, जी डेंटिस्ट आहे, तर तिच्याकडनं आत्ताच्या घडीलाही अगदी बदलापूर कर्जतपासनं लोकं येतात, इथून ठाणा वगैरेपासनंही तिच्याकडे पेशंट्स येत असतात. तर तुम्हालाही कोणाला जर तिच्याकडे यायचं असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड्रेस आणि सर्व तिची माहिती देत आहे. याशिवाय तिने तर तुम्हाला सांगितलंच ती काय करते काय नाही. तर तुम्ही नक्की तिच्या क्लिनिकला भेट द्या आणि काही अनुभव घ्यायला काय हरकत आहे. नवीन असलं म्हणून असं काय जरुरी नाही आहे की त्यांना जमणारच नाही. आपण थोडंसं नवीन लोकांना पण चान्स दिला पाहिजे आणि ती खरंच छान काम करते. तुम्ही येऊन एकदा अनुभव घेतल्याशिवाय ते कळणार नाही. तर बघत राहा Manasi's Cooking Story आणि भरभरून लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. करताय ना बॉस? तो लाईक, शेअर, सबस्क्राईब बनताय बॉस. तर भेटूया आपण पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.